जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगतापवाडी श्रीमती मीना अशोक म्हसे इयत्ता तिसरी वासाची किंमत कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवाणी राहायची आठ नऊ वर्षांची शिवाणी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवाणीचे आईबाबा जायचे सुट्टीमुळं सोबत शिवाणीही जायची शिवाणी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन अधूनमधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा मा भेळखाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवाणी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहज उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवाणीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खोळाच दिसतोय शिवाणीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला का गं काय झालं कशाला पाहिजे अगं आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवाणीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खुळखुळ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे कसले पैसे कुठे मिळाले अहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली